आमच्या चोवीस तास डोक्यामध्ये, चोवीस तास. आणि तुला आमची आठवण येते का नाही? आठवण येत नाही तुला का? अरे तुला जर आमची आठवण आली असतीस तर आमच्या जवळ आला असतास, बसला असतास, बोलला असतास. पण तू तू आणि तुझी ती बासरी एवढंच तुला समजते, दुसरं काही समजत नाही. चोवीस तास त्या बासरीला घेऊन बसतोस, अंगा खांद्यावर तिला खेळवतोस, कधी हातात धरतोस, कधी ओठाला लावतोस, कधी कमरेला खोवतोस, कधी माथ्याला खोवतोस. ती बासरी बासरी बासरी, त्या बासरी पायी तू वेडा झालास. अरे कशामुळे तुला तेवढी बासरी प्रिय आहे? कशामुळे आवडती तेवढी बासरी? पहा, गवळणीला त्या बासरीचा इतका हेवा वाटायचा, इतका हेवा वाटायचा, अक्षरशः त्या म्हणायच्या, गवळणी म्हणायच्या, अरे ही बासरी म्हणजे बासरी नाही, एक प्रकारे ती आमची सवत झाली, सवत.
नंदलाल नंदलाल हे नंदलाल तुझी बासरी झाली सवत सजना. नंदलाल नंदलाल हे नंदलाल तुझी बासरी झाली सवत सजना.
नंदलाल नंदलाल हे नंदलाल तुझी बासरी झाली सवत सजना. नंदलाल
नंदलाल
हे नंदलाल तुझी बासरी झाली सवत सजना.
सदैव तिजरा लावी ओठाला मग आठून ये हेवा मनाला, हेवा वाटे मनाला, हेवा वाटे मनाला. नंदलाल नंदलाल हे नंदलाल तुझी बासरी झाली सवत सजना. नंदलाल नंदलाल हे नंदलाल तुझी बासरी झाली सवत सजना.
काय म्हणायच्या त्या गवळणी? नंदलाल नंदलाल हे नंदलाल तुझी बासरी झाली सवत सजना. सदैव तिजला लावी ओठाला मग वाटू नये का हेवा मनाला. हेवा वाटायचा त्या गवळणीला, बासरीचा हेवा. का हो? कधी विचार केलात का? देवाला, कृष्णाला बासरी एवढी प्रिय का? बासरी एवढी प्रिय का? थोडस बासरीचं चिंतन. भगवंताला आवडणाऱ्या काही विशेष गोष्टी आहेत. बासरी, मोरपंख, त्याच्यामध्ये बासरी एक नंबर. कशाची असते होती बासरी? बासरी कशाची?
बाबा बासरी कशाची असते? आताच्या नका सांगू, पूर्वीच्या सांगा. आता प्लास्टिकच्याही आल्या, पण बांबूच्या, वेळूच्या, तुमच्याकडे काय म्हणतात? वेळू. बर, वेळूची बासरी. एकदा त्या वेळूला विचारलं, कशामुळं देव तुला बासरी, तुझी बासरी करून हातात वागवतोय? ऐका, त्या वेळूला बासरी बनण्यासाठी काय काय करावं लागतं? जे वेळूचा वेळूचं झाड असते ते एकच वेळू नसते, त्याचा बुंधाच असते. असे पन्नास शंभर दोनशे एकाच जागी वेळू असतात. पण बासरी होण्यासाठी सगळ्या त्या आप्तस्वकीयांना, आपल्या नातेवाईकाला सगळ्याला सोडून त्या बांबूच्या तुकड्याला घरी इकडं आपण घराकडे आणतो. म्हणजे सगळे नाते तोडून टाकावे लागतात आणि भगवंताशी नातं जोडावं लागतं. आई बाप भाऊ बहीण सगळ्याला ते वेळू, तेवढाच वेळू सोडून देतो आणि देवाकडे निघतो. बरं, निघतो कसा? त्याला पहिल्या आधी तोडून आणल्याबरोबर त्याला आधी भट्टीत तापवल्या जातो, म्हणजे थोडंफार तरी जाळल्या जातं, त्याला गरम केल्या जातं, बरोबर? म्हणजेच जर भगवंताचं प्रिय व्हायचं असेल, भगवंताचं जर आपल्याला लाडकं व्हायचं असेल तर वैराग्याच्या भट्टीमध्ये आपण तापलो पाहिजे. माणसाच्या अंगी वैराग्य आलं पाहिजे, तर आपण देवाचं लाडकं बनवू शकतो. ऐका, अजून संपलं नाही. अजून देवाचं लाडकं बनणं इतकं सोपं नाही. तो वेळू जो भट्टीत भाजलेला आहे, त्या वेळूला आता त्याच्यामध्ये असलेल्या गाठी, जे काही त्याच्या पोटामध्ये आहे ते सगळं काढून टाकावं लागतं, काढून टाकावं लागतं. अंतःकरण जोपर्यंत मोकळं होत नाही, जोपर्यंत तुमच्या आतील मळ, आतील गाठी निघून जात नाहीत, देव तोपर्यंत तुम्हाला हातात धरत नाही. पहा, इतकं झालं ठीक आहे, अंतःकरण मोकळं जरी झालं तरी देखील अजून त्या वेळूला जसे पाहिजे त्या ठिकाणी छिद्र पाडले जातात, छिद्र पाडले जातात. मग मात्र त्याच्यात जशी देवानं हवा भरली तसा त्याच्यातून गोड आवाज निघतो. मग देवाला जसं पाहिजे तसं संगीत, मधुर संगीत तुमच्यातून निघू लागतं. म्हणून मग तेव्हा देवाचं लाडकं बनता येतं. हो, तेव्हा देवाचं लाडकं बनता येतं. अंगात वैराग्य यावं, त्या वैराग्यामध्ये तापून निघावं. संसारातले सगळे नाते सोडून एकच नातं देवासोबत जोडावं, तर देव जवळ धरतो. नाहीतर मग तुम्ही इकडे हात आणि तिकडे हात, दोन्हीकडे नाही जमत. हो, एकाच बना, एकाच. आणि साथ देणारा तो फक्त भगवंत आहे, म्हणून फक्त भगवंताशी नातं जोडा, भगवंताशी. चला, शरद ऋतू आहे, शरद ऋतू. त्या शरद ऋतूमध्ये स्वच्छ तळ, त्या वृंदावनाचं वर्णन फक्त डोळे बंद करून त्या वृंदावनात ज्यांना माहित आहे, जे गेलेत वृंदावनाला, ते चित्र डोळ्यासमोर आणा. पण जे अजून गेले नाहीत त्यांच्यासाठी सांगतोय, वृंदावन म्हणजे माणसाला भ्रमित करणारं, मोहित करणारं ते वन. आजही मनाला भुरळ पाडते. तिथं गेल्याच्या नंतर त्या निधिवनामध्ये पहा, भुरळ पडते अक्षरशः माणसाला. हो, तिथलं ते सौंदर्य, निसर्ग सौंदर्य आणि तिथल्या लोकांचे ते मनातले भाव पाहून भाव पाहून प्रत्येक जण तिथं रिक्षावाला जरी असेल, ऑटो रिक्षावाला, राधे राधेच म्हणणार, राधे राधे, प्रत्येक जण राधे राधे म्हणणार. अशा त्या वृंदावनामध्ये शरद ऋतूमध्ये स्वच्छ तळे आहेत, त्या तळ्यामध्ये पाणी आहे, पाण्यामध्ये हंस आहेत, हंस आणि कमळ आहेत, कमळ फुललेले, भोवताल सगळे सुगंधी फुलांचे वृक्ष, वेली आणि वारा जो सुटलाय त्या वृंदावन वृंदावनामध्ये तो वारा देखील अतिशय सुगंधी आहे, कारण भोवताल सगळे फुलांचे झाडं, फुलांच्या वेली आहेत. अशा त्या मोहित करणाऱ्या मोहित करणाऱ्या वृंदावनामध्ये गोपाळ सगळे गायींना घेऊन कृष्णासहित प्रवेश करतात प्रवेश करतात. कृष्ण आहे, बासरी वाजवतोय आणि सगळे गोपाळ गायीला घेऊन त्या वृंदावनामध्ये येतात. फुलांनी बहरलेल्या त्या वनराईमध्ये धुंद असे भ्रमर आहेत, वनराई आहे, फुलं आहेत आणि त्या फुलांवर गुंजारव करणारे भ्रमर आहेत, भ्रमर पक्षी किलबिलाट करतायत. त्यामध्ये कृष्णानं आपली बासरी वाजवायला सुरुवात करायची आणि त्या मुरलीचा, त्या बासरीचा गोड आवाज ऐकून गवळणी मोहित झाल्या आणि कृष्णाचं आणि त्या मुरलीचं वर्णन करतायत. असं त्या वृंदावनातलं चित्र. बाहेरचे आहेत, बाहेरगावचे आहेत का? बरं, बोरगाव येथून या विवाह सोहळ्यासाठी आलेले श्री समीर शेख यांनी या भगवंताच्या कार्यामध्ये एकशे एक रुपयाची देणगी दिलेली आहे. धन्यवाद. त्या वृंदावनाचं वर्णन गवळणी अतिशय मोहित व्हायच्या आणि कृष्णाचं आणि त्या मुरलीचं वर्णन करायच्या. मुरलीचं, त्यालाच वेणुगीत असं म्हटलेलं आहे. वेणुगीत गोड वर्णन आहे. व्यास महर्षींनी त्यांना त्या वर्णनाला शब्दबद्ध केलंय.
बर्हा पीडम नटवर वपु.
काय म्हणतायत व्यास महर्षी?
बर्हा पीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकारौ
बिभ्रदवास कनक कपिशौ वैजयंती च माला
रन्ध्राम वेणोरधर सुधया पूरयन गोपवृंदे वृंदारण्य स्वपद रमणो प्राविशत गीतकीर्ती.
हो, त्या कृष्णाचं आणि बासरीचं वर्णन करताना गवळणी म्हणतात, त्या गोपाळांसह श्रीकृष्ण या वृंदावनामध्ये मस्तकावर मोरपंख, कानामध्ये कन्हेरीचे फुलं, सोन्यासारखा पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंतीची माळ, असं सगळं परिधान करून आलेलं आहे. आणि त्याचं ते रूप अगदी एखाद्या नटासारखं, नटासारखं. नट म्हणजे नट, त्याला आपण आपल्या भाषेमध्ये हिरो म्हणतो, हिरो. नट म्हणजे नायक. एखाद्या नटासारखं किती सुंदर रूप दिसतंय गवळणी म्हणतात. आणि त्याच्या त्या गोड बासुरीच्या मधुर आवाजानं हे वृंदावन अधिकच रमणीय झालेले, रमणीय. म्हणून तर हो, त्या गवळणी म्हणायच्या,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तिने वेधियले वेधियले मना, तिने वेधियले वेधियले मना. पाहिला पाहिला नंद नंदन, पाहिला पाहिला नंद नंदन.
गोधन चारितो आनंदे नाचतो काला करीतो दही भात.
गोधन करीतो आनंद नाचतो काला करीतो दही भात.
गोधडी चारितो आनंदे नाचतो.
करी काला दही भात तिने वेधियले वेधियले मना, तिने वेधियले वेधियले मना. पाहिला पाहिला नंदन, पाहिला पाहिला नंद नंदन, नंदा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
आणि तेने वेधी गेले मन, असा तो मन वेधून घेणारा कृष्ण. वर्णन आहे वेणुगीतामध्ये. वेणुगीत भरपूर मोठं आहे, तरी पण एक दोन श्लोक आपण पाहणार आहेत, एक दोनच. पुढं व्यास व्यास महर्षी वर्णन करतायत.
अक्षण्वता फलम मिदं न परं विदा सख्य पशुननो विवशयतो रवैस्ये वक्त्रं व्रजेश सुतयोर्न वेणुजुष्टौ.
काय म्हणतायत गवळणी? त्या गायी चारणाऱ्या कृष्णानं येता जाता आमच्याकडं फक्त प्रेमानं पाहत राहावं, पाहत राहावं, पाहत राहावं आणि आम्ही देखील त्याला पाहतच राहावं आणि यातच आमच्या डोळ्यांची धन्यता आहे, डोळ्यांची धन्यता. त्या गोपींचा मनातला भाव वर्णन करतायत. हा.
गोप्यम किमादचरयं कुशलस्म वेणो दामोदराधर सुधामपि गोपिकाणाम.
थोडासा इको देत चला.
भुजक्ति स्वयं यदवशिष्टं रसं हृदयोन्यो हस्यत्वचोश्रु मुमुक्षस्त्रो यतार्या.
अगं या गोपींनो, या गोपिकांनो, या बासरीनं असं कोणतं पुण्य केलंय की हे कृष्णाच्या रात्रंदिवस जवळ राहते आणि ही ज्या कुळातली आहे, बासरी कोणत्या कुळातली? वृक्ष कुळातली. वृक्ष म्हणजे हे जे झाडं वेली दुसरे वृक्ष आहेत हे तिचे भाऊबंद आहेत आणि त्या वृक्षांना सुद्धा अभिमान वाटत असेल की हा बांबू आमच्या वृक्ष कुळातला आहे आणि देवाच्या हातामध्ये आहे, देवाच्या, म्हणून वृक्षांना देखील अभिमान वाटत असावं. अशी ही मुरली, त्या मुरलीला बनण्यासाठी, बासरीला बनण्यासाठी अंतरातल्या गाठी काढून टाकाव्यात, म्हणून देवाचं लाडकं होता येतं. माणस माणसाचं देखील तसंच आहे. माणसं ज्या माणसाच्या अंतरामधल्या गाठी निघून गेल्या, अंतरामधल्या गाठी म्हणजे लोभ, मोह, क्रोध, अहंकार, ह्या गाठी आहेत आणि त्या निघून जाव्यात, निघून जाव्यात. म्हणून एके दिवशी भगवंतानं पाहिलं, हेमंत ऋतू आहे आणि मार्गशीर्ष महिना आहे, मार्गशीर्ष महिना झाला. हेमंत ऋतू, मार्गशीर्ष महिना आणि त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गोपिकांनी एक व्रत करायला सुरुवात केली. तर व्रत गवळणी, त्या गवळणींनी एक व्रत व्रत केलं. आपल्याकडे व्रत करतात, कोणते कोणते व्रत करतात महिला मंडळी? ते रविवारचं एक असते, कोण्या महिन्यात? पौष महिन्यामध्ये रविवारी. अजून गुरुवारीचं असते, गुरुवारचं कोण्या महिन्यात? मार्गशीर्ष महिन्यात. एक शुक्रवारचं असते, आंबट खायचं नाही.
चला, तसं व्रत चालू केलं त्या गवळणींनी. त्या व्रताचं नाव ऐका, कात्यायनी वृत्त व्रत कात्यायनी व्रत. दररोज सूर्योदयाच्या वेळेला यमुनेमध्ये स्नान करायचं आणि वाळूची मूर्ती बनवायची, वाळूची, रेतीची, आणि त्या रेतीच्या मूर्तीची पूजा करायची पूजा करायची. सकाळी सकाळी एका दिवशी भगवंतानं कृष्णानं पाहिलं, अरे ह्या गवळणी यमुनेमध्ये स्नान करतायत, एवढ्या सकाळी कस काय गेल्या गवळणी, कधीच लवकर उठत नाहीत. आताच्या नव्हत्या बरं का, तेव्हाच्या. आज कस काय? देवानं पाहिलं तर सगळ्या निर्वस्त्र होऊन स्नान करत होत्या, निर्वस्त्र. सगळे कपडे त्यांनी यमुनेच्या काठावर ठेवले आणि खुशाल आंघोळ करतायत. देवाला वाटलं यांना धडा शिकवायला पाहिजे. उचलले ते कपडे सगळे गवळणीचे आणि घेऊन बसला त्या बाजूच्या कदंबाच्या झाडावर. गवळणीच्या आंघोळी झाल्या तरी देखील पाण्यामध्ये होत्या. देवानं बासरी वाजवायला चालू केली, बासरी. अगं आला का तो, चला लवकर. गवळणी गवळणींनी चर्चा सुरू केली, आला बघा तो कृष्ण. आणि त्याच्यासाठी तर एवढी खटपट होती. ते कात्यायनी व्रत व्रत सुद्धा त्यांनी देवासाठीच चालू केलं होतं, कृष्णासाठी. येऊन काठाकडं पाहतायत काय कपडे नाहीत. बासरीचा आवाज कुठून येतोय पाहिलं तर त्या बाजूच्या झाडावरून कृष्णाचे पाय खाली दिसायलेत आणि आपले कपडे सुद्धा तिथूनच खाली लोंबायलेत त्या फांदीवरून. अरे कृष्णा दे आमचे कपडे. नाही देणार. म्हणले का नाही देणार, कपडे देऊन टाक, आम्हाला पाण्याच्या बाहेर यायचंय. म्हणलं तसाच या खुशाल मला काय करायचं. कृष्ण होता ते, त्याच्यासारखा छलिया तोच. अरे कृष्णा असं नको करू, दे. विनवणी करतायत विनवणी, पण देवानं त्यांची खोड मोडल्याशिवाय नाही दिले. का? त्यांची काय चूक चूक झाली होती ऐका. कोणत्याही क्षेत्राच्या ठिकाणी, कोणत्याही तीर्थामध्ये माणसानं कधी निर्वस्त्र होऊन स्नान करायचं नाही, निर्वस्त्र होऊन स्नान करू नये गंगेमध्ये. पण त्या गवळणींची चूक झाली. सूर्योदयाची वेळ होती, म्हणजे अजून उजाडलं नव्हतं जास्त. त्यांना वाटलं असेल खुशाल आपण आंघोळ करावी, कोण बघणार आहे. पण त्या तीर्थामध्ये स्नान निर्वस्त्र होऊन करायचं नाही, म्हणून त्यांना अद्दल घडवण्यासाठी. पण देवानं कपडे नाही दिले. गवळणी विनवणी करतात,
नको न्याहाळो नितळ काया ओली ती उघडी दे रे कान्हा कान्हा
दिरे
दे रे कान्हा दे रे चोळी अन लुगडी, बालपणीची अल्लड याते मला
तू एकांती कशी येऊ मी कान्हावरती, मजनाती कामिनी
दे
रे
टाळी टाळी. दे रे कान्हा दे रे चोळी अन लुगडी.
गोड गोड वर्णन आहे. गवळणी विनंती केली, कारण सांगितले, कृष्णा घरी जायला उशीर व्हायलाय. हो द्या ना म्हणलं, मला काय करायचं? अरे घरी सासू सासरे शिव्या देतील. म्हणला तुमचे आहेत मग तुम्हाला देणार, मला थोडेच देणार. अरे लेकर वाट पाहिले, अरे तुमचे आहेत मग मला काय करायचं, तुमचे लेकर वाट पाहतील. एक नाही एक नाही, अनेक अनेक कारण सांगितले. काय काय कारण? बस बसा बसा, नाही बस, सोपं म्हणतो. एकदा सगळ्या सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं टाळी वाजवून भजन करायचं बरं का. गवळणींनी विनंती केली देवाची, जेव्हा पूर्ण शरण आल्या गवळणी तेव्हाच कपडे दिले. आपण देखील अनन्य भावे देवाला जोपर्यंत शरण जाणार नाहीत तोपर्यंत देवाला आपली दया येणार नाही. म्हणून प्रत्येकानं मनातून टाळी वाजवून भजन करायचंय. ज्यांना उठून पावली खेळायची ते देखील खेळू शकता बरं काय.
ऐक मुकुंदा विनवू कितींदा,
ऐक मुकुंदा विनवू कितींदा, मुकुंदा विनवू कितींदा, पाणी वाजत थंडी वस्त्र दे रे गोविंदा. ऐक मुकुंदा विनवू कितींदा, ऐक मुकुंदा विनवू कितींदा.
बस सागर, ऐका ऐका ऐका, मोकळी जागा करा आणि सगळे सगळे मस्त गोल रिंगण करायचं, गोल रिंगण करायचं, गोल रिंगण, गोल रिंगण करायचं. करा, तिथं एक करा, इकडे एक करा, वेगवेगळे फेर. तिकडं पाठीमाग पुरुष मंडळी, पुरुष मंडळी, तुमच्यापैकी कोणाला आनंद नाही देवाच्या कथा लीला ऐकण्यामध्ये? तुम्ही जितके म्हणाल आमचे गुडघे दुखायले गुडघे दुखायले, पुढच्या वर्षी उठता सुद्धा येणार नाही बरं. या वर्षी जे म्हणाले तर नका बाबा गुडघे दुखायले, त्यांना पुढच्या वर्षी उठता सुद्धा येणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळं सगळ्यांनी फेर धरून
ऐक मुकुंदा विनवू कितींदा, ऐक मुकुंदा विनवू कितींदा, थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे गोविंदा. थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे गोविंदा.
ऐक मुकुंदा कितींदा, ऐक मुकुंदा विनवू कितींदा, थंडगार पाणी आहे वाजत थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
दांडिया दांडिया
वस्त्र दे रे गोविंदा.
ऐक मुकुंदा विनवू कितींदा, अरे ऐक मुकुंदा विनवू कितींदा, थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे.
दिवस भानुदास गेला असे डोंगरा वस्त्र
ऐक मुकुंदा मुकुंदा
घरी माझे तान्हे लेकरू, कोट बांधिला पाय वासरू.
घरी माझे तान्हे लेकरू, कोट बांधिले पाय वासरू.
गवळणी सगळ्या विनवणी करतायत कृष्णाची, कृष्णा कपडे दे आमचे, जाऊ दे घरी, माझं लेकरू लहान आहे, माझं बाळ लहान आहे. घरी माझे तान्हे लेकरू, कोट बांधिला पाय वासरू.
घरी माझे तान्हे लेकरू, कोट बांधिले वासरू.
शाबास. घरी माझे सासू सासरे करती सासरवा, वस्त्र दे रे.
ऐक मुकुंदा मुकुंदा, मुकुंदा मुकुंदा, थंडगार पाणी आहे वाजत थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
टाळी टाळी.
थंडगार पाणी आहे
वा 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 वा.
वस्त्र दे रे गोविंदा.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनवी गवळण दोन्ही हाताने.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनवती.
गवळणी दोन्ही हाताने.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनविती गवळण दोन्ही हाताने.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनविती गवळणी दोन्ही हाताने.
घरी माझे पती मला करती सासरवास वस्त्र दे रे गोविंदा. ऐक मुकुंदा, ऐक मुकुंदा, थंडगार पाणी आहे वाजते थंडी. वस्त्र टाळे टाळे. बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.
जय.
श्री इमाम मुल्ला कलेर कदेर कदेर यांच्याकडून दोनशे एक रुपयांचं पारितोषिक. धन्यवाद. सगळ्या गवळणी गवळणी त्या ज्या पाण्यामध्ये आंघोळ करत होत्या त्यांनी देवाची विनवणी केली. काय विनवणी केली?
ऐक मुकुंदा विनवू कितींदा, थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.